करायचाच भाव घ्यायचा, खाली करायचा. इथे तिथे रुपया कमी करायचा नाही, एक रुपया सुद्धा कमी करायचा नाही. हा, इकडं पाय. हा, तिकडे एक रुपया कमी करायचा नाही. हा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 4 November 2025, वार मंगळवार, दुपारचे वाजले आता 4 आणि आपण pimpalgoanbaswant बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो आवक परिस्थिती बघू शकता. दररोजच्या तुलनेत आवक आहे फक्त जवळपास 8 ते 10 गाड्यांची आवक आहे. बाकी आल्या पण त्या लगेच माल आहे ना, आल्यानंतर उठू राहिला. आज उठाव चांगला आहे मालाला. बाजारभाव परिस्थिती आज कालच्यापेक्षा चांगली आहे. जर बाजारभाव तुम्ही व्हिडिओत बघू शकता, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो. सुपर क्वालिटी, लोएस्ट क्वालिटी आणि हायेस्ट बाजारभाव काय निघाले ते पण आपण घेतले आज व्हिडिओमध्ये. आपल्या फार्मासेटला कनेक्ट करा, जेणेकरून तुम्हाला उद्याचे येणारे बाजारभाव वेळोवेळी भेटत जातील कांदा आणि टोमॅटोचे. जाणून घेऊ आजचे बाजारभाव. तर चला, अशी मंडी परिस्थिती सध्याची. काय दिला माऊली? किती दिला? काय दिला रेट? लोकल ना? कुठला माल आहे? वडनेर भैरव. 350 पर्यंत दिलाय. कौन से वाली के मीडियम?
हो अण्णा, हो अण्णा, यायचं का?
311 म्हणून राहिला.
चालायचं 400 करताय का?
गोल्टी असली तरी त्याच भावात.
400 गोल्टी जोड भाव.
गोल्टी सुद्धा, गोल्टी सुद्धा.
काय करायचं बोला? जायचं झालं की नाही आपलं? चला बसा मग, अरे चला बसा, मी देतो.
जा गाडी घेऊन जातो मी. मग काय आता फाळकं तर लावलंच,
जाऊन दिल असून.
फाळकं तर लावलं दादा. ठीक.
काय लावायचं बोला ना.
लावा ना.
काय सांगा ना.
450.
हा?
450.
450. लोकल बोला.
पुरं एक वक्कल आहे, 150 कॅरेट आहे.
250 रुपये लाव. लाल आहे लोकल मध्ये.
नाही नाही, माल सर्व एक सारखा आहे.
काय लावायचं फायनल बोला.
सांगितलं ना, 381.
300 रुपये लाव.
माल एक पूर्ण 180 आणि हेच कॅरेट नाही, सर्व असाच माल निघेल सर्व. जो आहे तो आहे.
11 देऊ का?
नाही हो. 81 करा, 381 करा.
मार्केट माल तसं नाही आहे ना थोडा.
क्राफ्टिंग काय क्या हो?
लोकलला आहे का गुवाहाटीला आहे आपलं? लोकललाच आहे ना?
खालीवर माल सारखा आहे. गोल्टी अशी काढेल म्हणजे याच्यावरून समजून घ्या कसा माल आहे. काय एकच जाळी आलेली गोष्ट आहे, पूर्ण 150 कॅरेट.
हो, सगळा असंच आहे.
हा, सर्व
काय लागले?
बडा माल आहे. हा, मोठा माल आहे, मोठा माल आहे. 381. 381 करा. खाली होणार बरं का.
खाली होणार ना?
किती दिली खाली व्हायचं?
381. भाव कमी करू नका. हा ना.
माल कुठला माऊली आपला?
करंजोल.
करंजवन.
हो, रात्री योगी होती, इकडं शाहू होती.
करंजवन डॅम. बर. काल का 350 दिलं सरलाट.
350. हो. नाही, 10 जाळ्या 350 रुपये गेल्या.
बर
एक रुपया कमी केला नाही आणि लोकल 250 रुपयानं लावून दिले.
बर, ठीक आहे, चालेल.
हा, जशी पावती दिली तसे तिला कमी केलं नाही त्यांना.
चालतं. येतो का? हेच व्यापारी होते?
नाही, हे होते नाही, ते काळू शेट होते ते इडले.
दुसरे होते. बरं बरं,
न्यू बघ होती, आडत होती.
ठीक आहे, ठीक.
चालेल, कमी नको व्हायला, बाकी काही नाही.
हा, कमी नाही होणार.
5-10 रुपये. हा, कारण आजच चान्स आहे, शेवटचे पुढे म्हणते.
हा, बस बस.
हा, नाही नाही, कमी करा. नहीं नहीं, मेरी बात सुनो ना, ये जाली पूरा निकलेगा ना.
हे जाळी बाजूला ठेवा आणि बाकी खाली करा का हो?
नहीं नहीं, सर्व माल ऐसा है नहीं.
हा, चलो जाण दो.
शाहूला काहीतरी बोलायचे.
शाहूला येतील ना, येतील ना, शाहूला पण येतील.
मी काय म्हणतो, वाचताय तुमच्याकडे व्यापारी पाहिजे, माहिती आहे तुम्हाला?
बरं बरं.
व्यापारी तुम्ही आणले पाहिजे.
व्यापारी आम्ही देऊ, पण मग ते कसं तिथे जाऊन कमी केले तर परत आमच्या नावानेच काय काटवले <laughs> का हो?
नाही नाही, काय कमी नाही करते.
बरोबर आहे की नाही?
कमीच सवय पडली आता लोकायला.
मग शाहू व्हरायटी काय मागितलं आज? आले नाही का आज?
आले ते.
काय मागितलं आज शाहूला?
450.
400 450.
हे काय आहे ना, कुठे आहे रामाशेठ? अजून नाही आले.
त्यांच्या गाड्या कमी होत नाही.
हा, त्यांचा गाळा म्हणजे एकदम गॅरंटेड गाळा आहे का हो?
हो बदल शेठ.
कुठला माल आहे आपला?
शिकला मग.
चिखल आंबे. 450 पर्यंत मागितले.
हा, 500 जायला पाहिजे आता.
तुमची काय अपेक्षा आजची? 500 वर जायला पाहिजे, कारण लोकल थोडं सरकलंय.
लोकल सर केले त्याच्यामुळे बस.
बर, ठीक.
रेंज वाढले ना आज.
बर, तुम्ही कमी आवाज दिले होते बाबा आधी.
लोक नाही का, चल जाऊ द्या.
350 लावले ना?
एक शब्द बोला म्हणजे त्यांना बी.
क्या भाव कितनी है?
मग तरी बोला ना एक शब्द बोला.
मीडियम माल लोकल.
72 झाले.
बक्कल क्या लगाओ,
72 दो. नाही, अजून बोललंच नाही.
क्या लगाओ?
आम्ही काय बोलतो तुम्हाला माहिती आहे ना, काय बोललो आपण?
वो मांगने को कितने मांगा? 275 कितना होता मांगने को 3.5 मांगने
36 और 36 दो वक्कल.
का भाऊ?
फाइनल क्या होता?
3.75 लगा. 72 झाली सगळी. या 36 आणि त्या 36.
बस उतना ही माल रह गया अभी खत्म.
बाकी गोल्टी है. अरे गोल्टी हो बाकी.
<laughs> बाकी की क्वालिटी.
सेठ, पिछली बार ऐसा नहीं था, अब छाट के लाए में ज्यादा फिर इतना कम कैसा भर गया?
हाँ, जाके तो खाली पलटी मार दो, पौधे मार के देंगे.
और फिर से भी आने.
मोठा आणि मीडियम आहे, 250-300 पर्यंत मागताय.
नहीं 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 नहीं, 300 250 जाके खाली जाके तो पलटी मार दो, पावती हम देंगे, पावती हम आके शाम को देंगे. हाँ बस, वाला नहीं तो उसका मतलब नहीं रहेगा, मिंटुआ का नहीं मतलब रहेगा.
शाम को लेंगे.
पावती नहीं लेंगे.
400 काहीतरी.
हे बांगलावाले असून 400 लावून राहिले फक्त. लावा यांच्या 450 झाला. अरे मी लोक 350 लावून राहिलो, यांच्या खाली करायचं बोल. लोकल 350 बोल. हे तर पावती 400 की देऊ 350. लोकल 350. लोकल 350 खाली खाली करायचं बरं का? बांगलावाले साईड द्यायला पाहिजे, बरोबर आहे की नाही? बरोबर बरोबर, 450 लावायला पाहिजे. अरे पागल होऊन जायतो, 10-20 कॅरेट द्यायचे.
अवघड आहे हो.
खाली करायचाच भाव घ्यायचा, खाली करायचा. इथे तिथे रुपया कमी करायचा नाही, एक रुपया सुद्धा कमी करायचा नाही. इकडं पाय. हा, तिकडे एक रुपया कमी करायचा नाही.
काका, पावती घेऊन या मार्केटमध्ये.
450 नी बांगला दिलाय. पक्के पावते होईल दादा.
झालं झालं झालं, जाऊ दे, टाकून दे.
आज
मला असं चाललाय.
सुपर क्वालिटी माल अपेक्षा आहे दादा, फक्त त्यांनी सांगितलंय.
अपेक्षा काय, 700 रुपये सांगितले, मग आपण 400 लावून राहिलो. आपण कोणते 200 250 रुपये केले त्यांना.
दुबई का?
ओ काका,
हा?
दुबई क्वालिटी लोकल बांगलाला आहे का?
नाही, आपला बांगला.
देखो ये भी है ना, देखो ये, हाँ ये 400 फिर अंदर ज्यादा जास्त तो नहीं निकलेगा।
बाबा माल पा काका, 401 रुपयाला इथं जा. काय करता, जाता का? 401 रुपये. मग किती अपेक्षा बोला पटक्यात.
मी 700 रुपये सांगितलंय.
700 नाही, 451 रुपये लावितो.
काय दुबई आहे की लोकल आहे?
लोकल. हा होईल का?
नाही होणार.
किती आहे बा? 80 जाळ्या आहे ना. 451 रुपये बा.
खाली होईल का पण?
खाली होईल, खालीच होईल ना, खाली व्हायचाच भाव दिला मी खरा.
खाली होगा ना, बगैर का खाली होगा इतना ज्यादा खराब निकलेगा तो वो दिखाएगा इनको कट करके।
एसडीच्या लाईनला दोन दोन नंबर गेट आहे ना, त्या लाईनला.
700 रुपये काय के मांग रहे हैं? 700 रुपये काय के माल के मांग रहे हैं या कबाड़ के मांग रहे हैं?
अभी तो अपेक्षा रहती है ना प्रत्येक किसान की, ऐसा थोड़ी.
अरे 700 राहील ना अपेक्षा.
हाँ अरे वो बात ये रोज कलर भी भर के लाओगे, वो लाओगे भर के तो देते ना।
अरे आपण कुठं, आपण माल पाहूनच पैसे लावले ना.
तुमने कब दिया लगे 700 रुपये?
हाँ तो लगे दिए ना 700 कौन दे दिया हमने?
700 कुठं ते काय मार्केट आहे का? आता 2 दिवसापासून
450 दिया ना।
उन्होंने बोले खाली.
होईल का?
बोलने से कोई बात थोड़ी होता।
451 रुपये, मग 700.
माल कुठला आहे काका?
हा
येवल्याचा आहे का? अरे माने ना.
मंडी खुलली.
बर.
200 रुपये लावू? बोला पटकन. 200 रुपये लावू का? 200. हा, चला जा, 250 तर 250. चला बसा. बोनी करायची जा. हो, किती कॅरेट आहे? हो धरा, बोनी करायची आहे, नाट नका लावू, धरा. आता दिले ना 250 सांगितलं, दिले ना. तोंडाचा भाव दिले. चला भाऊ बसा. हो बसा, चला बोनी करायला नका नाट लावू. ठेवा, मी येतो स्वतः. चला बसा बसा भाऊ बसा. चलो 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 चलो.
तर मित्रांनो, अशा प्रकारच्या आजचे सरासरी बाजारभाव परिस्थिती आपण बघितली. सुपर क्वालिटी मित्रांनो 450 रुपयेपर्यंत एक माल गेलाय आणि शावला मित्रांनो 400 450 रुपये लोकल मागितले. त्याच्यानंतर लोकलचे जे बाजारभाव आहे ते चालू आहे 300 325 रुपये लोकलला. जे जास्त मीडियम माल आहे, बारीक माल, ते चालू आहे 200 250 रुपयापासून तर 300 रुपयेपर्यंत. सरासरी मंडी आपल्याला 3.25 ते 3 रुपयेपर्यंत बघायला मिळाली. अशी बाजारभाव परिस्थिती आहे. तर शेवटपर्यंत बघितलं असेल तर एक लाईक करून जा. धन्यवाद.